ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
काँग्रेसचे केवळ 10 नाही तर तब्बल 35 नगरसेवक काँग्रेसला राम राम ठोकत शिंदे सेनेत येणार असं वक्तव्य कोल्हापूरचे आमदार राजेश क्षीरसागर यांनी केले. नेमकी काँग्रेसला ही का गळती लागली आहे? का सतेज बंटी पाटलांचा हात सोडून ही कार्यकर्ते मंडळी शिंदे सेनेत जात आहेत? या बाबतीतचं विश्लेषण मी तुम्हाला आता सांगणार आहे. यासाठी सगळ्यात पहिला सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज आणि हो, प्रत्येक बातमीची कमेंट तुम्हाला करणं गरजेचं आहे, कारण तुमचं मत, जनतेचं मत म्हणजे खरं राजकारण. कारण राजकारण तिथं घडतं जिथं सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सुटत नाहीत तेव्हा येतं मध्ये राजकारण. कारण समाजकारणाची शपथ घेणारे नेते अशा बेडूक उड्या मारायला लागल्या तर. काँग्रेसचे 10 नव्हे तर तब्बल 35 नगरसेवक शिंदे सेनेत येणार असल्याचा दावा आमदार राजेश क्षीरसागर यांनी केला आहे. रविवारी दुपारी पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पुढच्याच महिन्यात काही प्रवेश होणार असून टप्प्याटप्प्यानं क्षेपणास्त्रे हाणून विरोधकांचे तळ उद्ध्वस्त केले जातील. लवकरच कोणत्याही परिस्थितीत हद्दवाढ होणार नाही असाही महत्त्वाचा दावा त्यांनी यावेळी केले. आम्ही महानगरपालिका महायुती म्हणून लढणार आहोत. यावेळी एकनाथ शिंदे यांच्यासारखा खंबीर नेता आमच्या पाठीशी असल्यानं कोणत्याही परिस्थितीत शिवसेनेचा महापौर करून दाखवणार. हद्दवाढ नाही झाली तरी महापालिका निवडणुकीवर बहिष्कार टाकू असं देखील सत्यजित कदम म्हणाले. याबाबत विचारणा केली असता क्षीरसागर म्हणाले, बहिष्कार टाकणे मी उचित समजत नाही, मात्र हद्दवाढ झाल्याशिवाय निवडणूक होऊ नये हे माझेही मत आहे. मी राज्य शासनासोबत प्रत्येक ठिकाणी हद्दवाढीच्या बाबतीत आग्रही मागणी करीत आलो आहे. एकूणच वरिष्ठ पातळीवरील हालचाली पाहता लवकरच हद्दवाढ होईल असा मला विश्वास आहे. कोल्हापूरच्या विविध प्रश्नांबाबत उत्तर देत असताना क्षीरसागर म्हणाले की महापुरासारखी समस्या निर्माण होत असताना मी 2011 साली रेड झोनचा मुद्दा विधानसभेत उपस्थित केला. यावेळी मुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री म्हणून कार्यरत असलेले पृथ्वीराज चव्हाण यांनी रेड झोनमध्ये कोणतीही बांधकामे होणार नाहीत असं जाहीर केले. परंतु इथल्या स्थानिक नेत्यांना स्वतःचे रुग्णालय आणि हॉटेल वाचवण्यासाठी ब्लू लाईनचा घोळ घातलाय हे विसरून चालणार नाही. आपली सोय करताना इतरांना दाणेला द्यायचं अशी त्यांची वृत्ती आहे. सत्तेचा फायदा घ्यावा त्याविषयी आमचं दुमत नाही, परंतु इथे तर गैरफायदा अधिक घेतला गेला. TDR घोटाळा, घरफाळा घोटाळा हे घोटाळे महापालिकेत झालेत. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, महानगर प्रमुख शिवाजी जाधव, महानगर समन्वयक कमलाकर जगदाळे, शहर प्रमुख रणजित जाधव, महिला आघाडी महानगर प्रमुख मंगल साळोखे, शहर प्रमुख पवित्रा रांगणेकर आदी नगरसेवक उपस्थित होते.